निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमदार अमोल खताळ यांनी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं रणशिंग फुंकलं. काल साकूर जिल्हा परिषद गटात आमदार अमोल खताळ यांचा झंझावती दौरा झालाय. आमदार अमोल खताळ यांनी विरोधकांना फटकारत वाड्या वस्त्यांवर जाऊन मतदारांना नम्र आव्हान केलंय. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेसाठी महायुतीकडून इच्छुक असलेले भाजपचे तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, त्याचबरोबर भाजपचे अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष रऊफभाई शेख, भाजपचे ज्येष्ठ नेते बुवाजी पाटील खेमनर, ॲडव्होकेट अमित धुळगंड हे होते. विकास कामे घेऊन आलोय हे घोषित करून नवरात्रीच्या पहिल्या माळेलाच नवदुर्गांना दिला उद्घाटनाचा मान. वाड्या वस्त्यांवर येऊन आदिवासी महिलांचा सन्मान केला. आमदारांनी काल दुर्गम भागात दऱ्याखोऱ्यात वसलेल्या वाड्या वस्त्यांना भेट देऊन त्यांच्या मूलभूत गरजा जाणून घेतल्या. यावेळी आमदारकीच्या 8 महिन्यात आदिवासी पाड्यांवर विकास कामे आणली हे आमदार अमोल खताळ यांनी साकूर गटातील गावांना दाखवून दिलंय. यामुळे आता साकूर गटातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील आमदारांना भेटून कामाचं कौतुक केलं. काल सोमवारी साकूर येथे विविध विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन मोठ्या उत्साहात पार पडलं. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी सकाळीच 9 वाजता हिवरगाव पठार येथील ठाकरवाड्यांना भेटी दिल्या. यात प्रथम सुतारवाडी, गिऱ्हेवाडी, नंतर शेंडेवाडी, सतीचीवाडी, गुंजाळवाडी पठार, मांडवे येथील हवालदार वस्ती, शिंदोडी, हिवरगाव पठार आणि शेवटी जांबूत येथे विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. यावेळी आमदार अमोल खताळ यांनी विकास कामांची गंगा सुरूच राहणार असून तुम्ही दिलेल्या विश्वासाला तडा लागून देणार नाही असे उद्गार काढले. यावेळी नागरिकांना त्यांनी विश्वास दिला. त्याचबरोबर विरोधकांना पराभव पचनी पडत नसल्यानं ते बेताल वक्तव्य करत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विरोधकांना पराभव पचनी पडत नसल्यानं ते बेताल वक्तव्य करत आहेत. त्यांनी यावेळी सत्याची वाडी येथे पेवर ब्लॉक बसवण्याच्या कामाचं लोकार्पण केलं. वैतागवाडी व काळेवस्ती रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं भूमिपूजन तसेच शेंडेवाडी येथे स्मशानभूमी ते हिवरगाव घाट रस्ता मजबूतीकरणाचं भूमिपूजन यावेळी त्यांनी केलं. त्याचबरोबर साकूर येथील हवालदार वस्ती येथे मजबूतीकरणाचं काम केलं, कामाचं उद्घाटन केलं. यावेळी त्यांनी संपूर्ण पठार भाग पिंजून काढला. ग्रामपंचायत कार्यालय शेंडेवाडी येथे देखील भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. गुंजाळवाडी येथे जिमच्या दिलेल्या साहित्याचं उद्घाटन यावेळी केलं. या सर्व विकास कामांमुळे नागरिकांच्या खराब रस्त्यांच्या अडचणी कमी होऊन प्रवास सुलभ आणि सुरक्षित होणार आहे. जनतेच्या विश्वासाला आणि अपेक्षांना न्याय देणं हीच खरी ताकद असून विकासाच्या या वाटचालीत लोकांच्या आशीर्वादातून प्रेरणा मिळते. या विकासाच्या वाटचालीत पाठीशी भक्कमपणे उभे असलेले आमचे मार्गदर्शक राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्याचबरोबर माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचं देखील त्यांनी मनपूर्वक आभार मानलं. या कार्यक्रमाला भाजपाचे ज्येष्ठ नेते बुवाजी पाटील खेमनर, अल्पसंख्याक मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रऊफभाई शेख, तालुकाध्यक्ष गुलाब भोसले, किशोर खेमनर, रवी दातीर, राष्ट्रवादीच्या नेत्या अमृताताई कोळपकर, इसाक पटेल, सुभाष भुजबळ, गजानन खाडे, अमित धुळगंड, संदीप खिल्लारी, भाऊ वामन, मनसूर पटेल यांच्यासह अझर पटेल यांच्यासह पठार भागातील कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Rajsatta news bureau, Sakur.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.